मुळात तू तुझ्या जे इंट्रोडक्शन करून दिलं त्यातच हे खरी वस्तुस्थिती आहे की भाजपची दोन हजार सतराला पुणे महापालिकेत एक अतिसत्ता आली होती आणि आता इच्छुकांची प्रचंड संख्या असताना सुद्धा भाजपला नक्की काय गरज पडली? तर भाजपला आता फक्त एक हाती सत्ता नकोय, तर भाजपला या महापालिकेत विरोधी पक्षच नकोय. म्हणजे आपण प्रभाग रचनेपासून जो सगळा प्रवास बघितला की ही प्रशासनाने केलेली रचना कशी भाजपसाठी अनुकूल होती आणि आता सुद्धा भाजपने ज्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे काँग्रेसचे नगरसेवक दोन हजार सतराला निवडून आले होते त्यांना टार्गेट केले. म्हणजे भाजपनी मला तर खरं सांग असं सांगायचे की भाजपला आता सत्तेचं गणित भाजप बघत नाही या सगळ्याच्यात. भाजप पुढे जाऊन असं बघतंय की उद्या पुणे महापालिकेच्या स्थायी समितीची सर्वात महत्वाची जी समिती असते त्या समितीत विरोधी पक्षाचा एकही नगरसेवक किंवा एकही सदस्य आला नाही पाहिजे. म्हणजे स्थायी समितीत जिथं मोठे प्रकल्प असतील, विकास कामांचे जे निर्णय घेतले जातात, आर्थिक कमिटी महापालिकेच्या तिजोरीच्या चाव्या ज्यांच्या हातात असतात ती समिती, त्या समितीत सुद्धा आता भाजपला एकही सदस्य नको अशा पद्धतीचं नियोजन केलं आहे. ज्यावेळेस तुमची संख्या एकशे पंचवीस एकशे तीस वर जाईल तर सगळे विरोधक मिळून जर ती संख्या तीस चाळीस झाली तर साहजिकच आहे की स्थायी समितीत सुद्धा विरोधी पक्षाचा सदस्य बसणार नाही, अशा पद्धतीचं नियोजन केले. आणि यापुढे जाऊन मला असं वाटतं की जे आज काही आजचे जे प्रवेश झाले ते बघता भाजप केवळ महापालिकेची नाही तर दोन हजार एकोणतीस ची तयारी करते. म्हणजे सचिन दोडकेंना घेण्याचं कारण आहेच की तिथं भाजपने विधानसभेची तयारी केली आहे. इकडे आमदार बापूसाहेब पठारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे त्यांचे चिरंजीव Surendra Pathare त्यांना त्यांचा प्रवेश देऊन सुद्धा भाजपने हेच साध्य केले की दोन हजार एकोणतीस ला वडगाव शेरी खडकवासला इथं कुठलाच धोका पत्करायचा नाहीये. म्हणजे वडगाव शेरी हा कायम डायसी मतदारसंघ राहिलेला आहे, कधी भाजप कधी राष्ट्रवादी. अशी परिस्थितीत भाजपला आता तिथं आणखी प्रचंड बस्तान बसवायचे. आणि खडकवासल्यातही ठीक आहे, आता लाडकी बहीण योजना आणि परत एक मोदी लाट होती त्याच्यामुळं भीमराव तापकीर सोयीस्पणे निघाले, पण त्यांच्याविषयी जे अँटी इन्कम्बन्सी भविष्यात होऊ शकते तर तिथं सुद्धा विधानसभेचा उमेदवार सचिन दोडके किंवा विकास नाना दांगट यांच्या रूपाने भाजपने घेतलेला दिसतोय.
बरं, एक नाव घ्यायचं माझं राहिलेलं आहे, त्याबद्दल देखील तुम्ही अनालिसिस करा. आबा बागुल यांनी शिवसेनेत प्रवेश केला ठाण्यामध्ये. आबा बागुलांची चर्चा होती की ते भाजपमध्ये जातील, तसं त्यांनी तयारी देखील केली होती, त्यांच्या इथे बावनकुळे पण येऊन गेले, चर्चा देखील झाली होती. हेमंत बागुल देखील भाजपच्या तिकिटावरती प्रयत्न करतोय, पण आज तिथं चान्स मिळाला नाही म्हणून त्यांनी दुसरा पर्याय सोडलाय असं दिसतंय का?
बरोबर, गेली विधानसभा काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक आबा बागुल त्यांनी विधानसभा निवडणूक पर्वती विधानसभा मतदारसंघातून बंडखोरी करून अपक्ष पद्धतीने लढवली होती आणि त्यानंतर काँग्रेसने त्यांच्यावर कारवाई केली, त्यांना पक्षातून बाहेर काढलं. तेव्हापासून आबा बागुल हे सातत्याने प्रयत्न करत होते की भाजपमध्ये त्यांना संधी मिळावी आणि त्यांची घरातील हेमंत बागुल असेल, त्यांचे चिरंजीव किंवा स्वतः आबा बागुल असेल यांना निवडणूक लढवायची होती. पण तिथली जी आपण जर राजकीय परिस्थिती बघितली तर तो प्रभाग हा आता बऱ्यापैकी भाजपला अनुकूल आहे आणि भाजपची एक अशी धारणा आहे की जिथं स्वतःच्या पक्षाचा उमेदवार आहे किंवा जिथं गरज नाही तिथं अनावश्यक ते उमेदवार घेणार नाही. बागुलांनी खूप प्रयत्न केले आणि त्याच्यात त्यांना सक्सेस झाले नाही, त्यामुळे त्यांनी आता शेवटी बागुलांना हे लक्षात आलं की आपल्याला ज्यावेळेस ते घेत नाही तर त्यांनी तातडीने शिवसेना गाठली आणि शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याचं कारण हेच आहे की भाजप शिवसेना यांची जे युतीचं गणित आता चालू आहे, किमान भाजपमध्ये नाही तर शिंदे शिवसेनेच्या याच्यात गेलं तर युतीच्या माध्यमातून आपल्याला ह्या महायुतीमध्ये लढता येईल आणि काहीचा निवडणूक सोपी जाईल.
बरं, हे चित्र म्हणजे आजचं चित्र स्पष्ट होण्यापूर्वी रात्री तुमचं ट्विट होतं, म्हणजे याची सगळी कल्पना होतीच, तुम्हाला पण होती, तुम्हाला पण होती, तुम्ही बोलून दाखवली. अनेकदा तुमच्या ट्विटरच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी उलगड्या होतात. पण यांच्या जाण्यापूर्वी यांचं जे अनालिसिस आहे तेच तुमचा काय पॉईंट ऑफ व्ह्यू आहे आणि या सगळ्यामध्ये त्याच्याबरोबर कधी चर्चा झाली काय जाण्याच्या आधी किंवा नंतर का जातोय?
कसं याच्यामध्ये मुळात भाजप आहे जो पूर्ण स्ट्रॅटेजी आखून सगळं त्यांचा करायचा प्रयत्न असतो. आणि मला असं वाटतं की आता भाजपच्या मागच्याच नव्याण्णव नगरसेवक होते, बस हे सगळे नव्याण्णव काही निवडून येणार नाहीत, त्यातले वीस दहा वीस जणांना तर चांगला दणका बसणार आहे, पडणार आहेत थोडक्यात.
बर बर बर
म्हणजे हे त्यांच्या सर्वेमध्ये पण आहेत, त्या गोष्टी आलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी त्या आलेल्या आहेत. अशा वेळेस तिथं कोण आपल्याला ते पडणार आहेत तर पर्याय आपल्याला किती नवीन आपले झाले पाहिजेत.
जागा बदलून
आता आज जे प्रवेश झालेले आहेत, सचिन दोडकेला सचिन दोडकेंचा पराभव तिथला भाजपचा उमेदवार करू शकत नाही, सायली वांजळेंचा पराभव तिथला भाजपचा उमेदवार करू शकत नाही. तिथे Surendra Pathare जर भाजपमध्ये आला तर प्रभाग क्रमांक चार मधला खराडीमधला बऱ्यापैकी इश्यू भाजपचा सुटतो आहे. त्याच्यानंतर आपण बघूया की रोहिणी चिमटे ह्या बावधन आणि त्या बालेर बालेवाडीत त्या त्या आले, तर तिथं तिथं भाजपचा उमेदवार निवडून येऊ शकत नाही. आता जसे भाजपने स्वतःच काय केलं, जिथं आपला उमेदवार निवडून येऊ शकत नाही तिथं बाहेरच्यांनाच आपल्याकडे घ्यायचं आणि तो प्रभाग सेव्ह करायचा. त्याच्यामुळं भाजपचं जे काही डॅमेज होणार आहेत, म्हणजे काही ठिकाणचे नगरसेवक कमी झाले तर काही ठिकाणचे आपले नगरसेवक वाढले पाहिजेत, हा एक त्यातला मेन हेतू आहे असं मला वाटतं. आणि एकंदरीत आपण आता पाहतोय की पुण्यामध्ये सध्या स्थिती आहे की भाजप विरोधात सगळे पक्ष एकत्रित यायची स्थिती आहे. असं जर झालं तर आपण दोन हजार सतराची आणि आताची जर प्रभाग रचना तुलना केली तर ती खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेत आणि काय असं नाहीये, एक ऐंशी पंच्याऐंशी टक्के प्रभाग रचना ही सारखीच आहे. अशा वेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना मागच्या सगळे स्वतंत्र लढलेले होते. आता हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आता कदाचित अजित पवार जर त्यांच्यासोबत आले तर ह्या सगळ्या विरोधी मतांची जर मतदारांची जर बेरीज केली तर ती भाजपच्या उमेदवारांपेक्षा खूप अधिक होते. हा एक पॉईंट लक्षात घेतला पाहिजे. त्या आकड्यांच्या गणितामध्ये भाजपच्या अनेक ठिकाणचे उमेदवार हे जर भाजप विरुद्ध सगळे झाले तर ही लढत भाजपला सोपी राहणार नाही. माझ्या माहितीनुसार जवळपास एक तीन दोन एक अडीच वर्षापूर्वी बातमी होती कसब्याच्या कसबा विधानसभा निवडणुकीत पोटनिवडणुकीत भाजपचा पराभव झाला होता, तेव्हा सगळे एकत्र आले होते महाविकास आघाडी. त्याच्यावर मी एक आकडेवारी काढली, त्यामुळे भाजपच्या नव्याण्णव पैकी सत्तावन्न जागा धोक्यात आलेल्या होत्या, ही सत्तावन्न जागा धोक्यात आलेल्या होत्या.
नव्याण्णव पैकी सत्त्याण्णव जागा.
तर हे म्हणजे हे जे सगळं उलट गणित हे जे आहे परत एकदा हे समीकरण कदाचित होऊ शकतात. त्याच्यामुळे भाजपची तयारी अशी चालली की जिथं जिथं आपला पराभव होऊ शकतो तिथं तिथं आपल्याला आपल्याकडे ही लोक आणा आणि परत एकदा आपले सत्तेचं गणित सेफ करा असं मला वाटतं. आणि हा पहिल्या टप्प्यातले प्रवेश आहेत.
पण असं नाही ना, जर तुम्हाला सेफच करायचं आहे, तुमच्याकडे जेवढा कॉन्फिडन्स आहे, तुमच्याकडे इच्छुक उमेदवारांची यादी लागलेली आहे, रांग लागलेली आहे.
हो,
म्हणजे एका प्रभागात जर समजा आता छत्तीस प्रभाग आहे, छत्तीस प्रभागामध्ये प्रशांत थोपटे पण छत्तीस एक उदाहरण दिलं, छत्तीस प्रभागामध्ये प्रशांत थोपटे पण इच्छुक आहे तिथं, म्हणजे जे विरोधक होते ते, हेमंत बागुल जो आहे तो पण इच्छुक आहे, आता गणेश घोष देखील प्रयत्न करतोय.
एक्केचाळीस प्रभागात
असे म्हणजे तिथले मातब्बर जे असतात ना प्रत्येक एरियाचे, ते त्यांच्या पक्षासाठी काम करायला तयार आहेत, ते तिकिटावरती लढायला तयार आहेत, पण मग त्यांना संधी का नाही, बाहेरचे का?
कसं असतं, शेवटी निवडून येण्याची कॅपॅसिटी हा फार महत्वाचा मुद्दा आहे निवडणुकीत. फक्त निष्ठावंत असणं काय योग्य नाही असं एकंदरीत दिसतंय. कारण की आता मग तुम्ही Sachin दोडकेंचा पराभव कोण करणार हा मूळ विषय ना. म्हणजे तुमच्याकडे इच्छुकांची संख्या पंधरा असू द्या, पन्नास असू द्या, पण पराभव करू शकतो का तर नाही करू शकत, हा मेन मुद्दा आहे. सायली वांजळेंचा पराभव होऊ शकतो का तर नाही होऊ शकत. मग कोण करू शकतो तर आपण त्यांनाच आपल्याकडे ह्याचा विषय संपून टाकायचा, ही स्ट्रॅटेजी. आणि जेव्हा असे अनेक पर्याय जरी असले तो सक्षम पर्याय तेवढा असला पाहिजे. कसं होतं निवडणुकीमध्ये एखादा एखाद दोन जायंट क्लिअर असतात, जायंट क्लिअर काय भरपूर काय डझनभर नसतात. त्याच्यामुळे एखादा असा कार्यकर्ता असतो की जो कुठल्या तरी मातब्बर नगरसेवकाला हरवतो आणि तो इथं महापालिका सभागृहात येतो. तसंच स्थिती त्यांना तिथे वाटत नसावी. त्याच्यामुळं भाजपने हे सगळे प्रवेश घेतले. असे पांडुरंग जसे बोलले की हे दोन हजार एकोणतीसच्याच निवडणुकीचं सगळं बऱ्यापैकी चाललेलं आहे. कारण की चार वर्ष पुढच्या काळात निवडणुका नाही आहेत, अशा वेळेस पुन्हा जर एकदा सत्तेत यायचं असेल एकोणतीसला तर ही सगळी सगळी ही लोक आपल्या जवळ पाहिजेत. कारण की बरेच वातावरण बदलत असतं, चर्चा बदलत असतात, सरकारला आता चांगलं वातावरण पुढच्या वेळेस काय होईल माहित, पण अशा वेळेस जास्तीत जास्त पदाधिकारी आपल्याकडे असले पाहिजेत, नगरसेवक असले पाहिजे, हे एकंदरीत भाजपचं धोरण आहे. त्याच्यामुळे हे सगळे प्रवेश, हा पाच पहिल्या टप्प्यातला प्रवेश झालाय. अजून दोन चार दिवसांनी अजून वेगळे काहीतरी आणखीन नाव आपल्याला बघायला मिळू शकतात.
प्रचाराच्या जागी आपल्याला प्रवेशच मिळाला बघायला मिळतात <laughs> असं अशी एक परिस्थिती झालेली आहे. कारण आज एक प्रचार होतोय. आता दुसरा प्रश्न या संदर्भातला असा झाला की पक्षप्रवेश तर झालेला आहे, त्यांना तिकीट मिळणार का हा पहिला मुद्दा. तिकीट मिळाल्यावरती तिथले जे स्थानिक उमेदवार, इच्छुक उमेदवार होते ते विरोधात का नाही जाणार, ते विरोधात काम का नाही करणार? आणि जर हे गेलेले आहेत तर विरोधी पक्षांकडे पर्याय काय?
मला वाटतं भाजपमध्ये कुठलाही प्रवेश होताना पहिली त्याला ही खात्री दिली जाते की तुला उमेदवारी मिळणार आहे. हे दोन हजार सतराला सुद्धा प्रचंड प्रमाणात काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे यांच्यात ते प्रवेश झाले. त्यातला एकच अपवाद होता की कसबा विधानसभा मतदारसंघात रविवार पेठेतल्या माजी नगरसेवकाच्या काँग्रेसच्या होत्या सुनील सुनंदा गडाळे, त्यांना एकमेव तिकीट मिळालं नव्हतं. त्याला कारण होतं संजय काकडे आणि गिरीश बापट यांच्यातला वाद. म्हणजे बापटांना बायपास करून गडाळे गेल्या होत्या, त्या राजकीय खुन्नशीमधून त्यांचं तिकीट कापलं गेलं होतं. आता सुद्धा जे नगरसेवक गेलेत त्यांना हमी दिलेली आहे, पण ही हा संघर्ष कायम आहे. म्हणजे गेल्या दोन एक सहा महिन्यापूर्वी शिवसेनेचे पाच नगरसेवक गेले, त्या पाच मधल्या जवळपास तीन लोकांना भाजपमधूनच विरोध होता, असं असताना ते प्रवेश झाले आणि आता त्यांच्या उमेदवारीबाबत थोडासा वादविवाद सुरू आहे. तर मला वाटतं कदाचित सतराची थोड्या प्रमाणात पुनरावृत्ती होऊ शकते, पण ज्या अर्थी प्रचंड प्रमाणात गेले तर सर्वांना डावलून म्हणजे उमेदवारी डावलता येणार नाही. तसं झालं तर प्रचंड प्रमाणात विरोध होईल. दुसरा प्रश्न आता असा राहिला की हे गेल्यामुळे तिथले जे काही निष्ठावंत होते किंवा जे काही काम करणारे होते त्यांचं काय, ते बंडखोरी करतील का किंवा विरोधी वातावरण होईल. पण एक आपण एक थोडासा भाजपची मतदारांची आणि तिथल्या कार्यकर्त्यांची एक बघितले तर भाजपच्या माग, नेत्यांच्या मागे किंवा कार्यकर्त्यांच्या मागे भाजपच्या वोटर नसतो, तो चिन्हाच्या मागे असतो, तो त्या पक्षाच्या मागे राहतो. त्यांच्या चिन्हावर जो उमेदवार येईल त्यांना ते प्रामाणिकपणे काम वोटिंग करण्याचं, मतदान करण्याचं काम करतात. म्हणजे आपण असं गमतीने म्हणलं जातं की भाजप दगड उभा राहिला तरी तो निवडून येऊ शकतो आणि हे झालेलं आहे. त्याच्यामुळे हा कुणी गेला नाही गेला याचा भाजपला कधीच फरक पडत नाही आणि त्यामुळे जेवढ्या धाडसाने भाजप प्रचंड प्रमाणात प्रवेश करते की बाबा तू नाराज झाला तरी फरक नाही, त्यांचं हेच की निवडून येण्याचा निकष म्हणजे निष्ठावंत आहे. म्हणजे समजा ब्रिजमोहनने उदाहरण दिलं की वारजे माळवाडी भागात निष्ठावंत आहेत, पण वर्षानुवर्ष तिथं जर कमळच फुलत नसेल तर पर्याय नाहीये. पक्ष वाढीसाठी कधी कधी असे निर्णय घ्यावे लागतात आणि ते घेतले गेलेले आहे आणि त्याचाच हा परिणाम दिसतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणात इन्कम.
ह्याला जोडून आता ह्याला जोडून आता एक प्रश्न, बापू पठारे राष्ट्रवादीचे शरद पवार यांचे आमदार, पुत्र आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. अं, ही जी तीन नावं आता त्यांच्याबद्दल स्पेसिफिक बोलतो. Sachin दोडके त्यांना विधानसभा मिळाली, आता त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मग आता बापू पठारे झालं किंवा स्पेसिफिकली त्यांच्याबद्दल बोलूया, बापू पठारेंनी आता काय समोर जावं किंवा त्यांची आता काय भूमिका असावी या सगळ्या संदर्भात?
<laughs> ह्याचं उत्तर तर खरं त्यांनीच दिलं पाहिजे. पण आता बापू पठारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार म्हणजे आमदार आहेत. तांत्रिकदृष्ट्या त्यांना जर भाजपमध्ये यायचं असेल तर आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल आणि मला वाटतं तशी राजकीय परिस्थिती नाहीये किंवा तेवढी रिस्क कोणी घेऊ शकणार नाहीये. म्हणजे आता ते शरीराने राष्ट्रवादीत असतील आणि मनाने भाजपमध्ये असतील, कारण शेवटी त्यांच्या परवानगीशिवाय त्यांच्या अनुमतीशिवाय कुठलाही मुलगा असं विरोधात निर्णय घेणार नाही. आणि त्यांनी त्यांची राजकीय भविष्यातली गणितं बघितली आहे. ठीक आहे, विधानसभा आता निवडणुकीत विजय मिळाला, तुतारीची एक लाट होती, लोकसभेला जे काही आपण वातावरण बघितलं त्याचा त्यांना फायदा झाला आणि पण भविष्यात तुतारीचं भवितव्य काय आहे हे त्यांना कळून चुकलंय, त्यामुळे त्यांनी निर्णय घेतलाय. टेक्निकल दृष्ट्या बापूसाहेब पठारे राष्ट्रवादीत राहतील, त्यांचा मुलगा राहील, मला वाटतं त्यांना दोन्ही कोणी फायदा होईल. शेवटी मुलगा गेल्यामुळे आज ते विरोधी पक्षात असताना मतदारसंघातील कामं करायला निधीला प्रचंड प्रमाणात म्हणजे संघर्ष करावा लागतो. आमदार असूनही जर कामं होत नसेल तर पुढच्या विधानसभेला कसं सामोरे जायचं हा त्यांच्या पुढे प्रश्न असेल. आता सुरेंद्र पठारे भाजपमध्ये गेल्यामुळे साहजिक देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून त्यांच्या मतदारसंघाला निधी मिळू शकतो, हा पॉझिटिव्ह विचार त्यांनी केलेला दिसतोय आणि त्यांची पुढची राजकीय दिशाही त्याच्या माध्यमातून स्पष्ट झालेली आहे. त्यामुळे त्यांनी घेतलेला निर्णय त्यांच्या पातळीवर योग्य म्हणावा लागेल.
तुम्हाला दुसरा प्रश्न असा आहे, आता भीमराव अण्णांनी काय करायचं?
भीमराव अण्णांनी भीमराव अण्णांचा Sachin दोडकेंना खूप विरोध होता, तो कदाचित आजही असेल असं मला वाटतं, कारण की आज सकाळी ते तिथं मुंबईत होते असं कळते, पण ते काय कुठल्या व्यासपीठावर वगैरे जे काही फोटो आले भाजपकडनं त्याच्यात ते दिसत नाहीत. खरं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अवघ्या अडीच हजार मतांनी Bhimrao Tapkir विजयी झाले. Sachin दोडकेंनी त्यांना जवळजवळ पराभव केलेला होता, पण ते कसे ते निवडून आले. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत लाडकी बहीण भीमराव तापकीर यांच्या मदतीला आली, त्याच्यामुळे ते आता बा थेट बावन्न हजार निवडून आले. म्हणजे पुण्यातलं जे काय सगळ्या आमदारांचं लीड आहे त्यात स्वतः Bhimrao Tapkir सुद्धा आश्चर्यचकित असेल की अरे मला एवढं छान लीड मिळालं, अशी अवस्था आहे. म्हणजे तर ठीक आहे, आता पण शेवटी निवडणूक झालेली आहे, अशा वेळेस चार वर्ष ते आणखीन थांबायचं आहे. तर नक्कीच पुढची जेव्हा निवडणूक येईल तेव्हा प्रबळ दावेदार म्हणून Sachin दोडके यांचं महत्व नक्कीच असणार आहे. आता Sachin दोडकेला फक्त भीमराव तापकीरांची अडचण झालेली नाहीये, त्या पक्षातले भीमराव तापकीरांवर मात करून इतर जे इच्छुक होते की जे विधान Khadakwasla विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी खूप प्रयत्न केलेले होते, अशा लोकांची सुद्धा अडचण झालेली आहे.
केडर.
ट्रेडर आता ते जाऊ द्या, आता मजा होतो Sachin दोडके नाही फक्त, आता विकास नाना विकास नाना जे आहेत ते पण प्रबळ इच्छुक होते. विधानसभेला त्यांना जवळपास तिकीट मिळणार हे जवळपास फिक्स झालेलं होतं, पण ऐनवेळी परत बाहेरचा उमेदवार का आणता म्हणून हे सगळी चर्चा झाली आणि त्यांचं तिकीट थांबलं. तर आता भाजपकडं दोन हजार एकोणतीस साठी एक उमेदवार नाहीये, तर प्रबळ तीन असे उमेदवार आहेत, म्हणजे Bhimrao Tapkir, विकास नाना आणि Sachin दोडके. बरं, हे झाले भाजपमध्ये. आता भाजपमध्ये निष्ठावंत पण आहेत, ते पण आहेत. तर म्हणजे Sachin दोडकेंना खूप सोपं असणार आहे कोणतं तिकीट म्हणून हे असं समजू नका, काय कदाचित भाजपमध्ये आणतील आणि ठेवून देतील असंही होऊ शकतं, भाजप आहे काय असंही होऊ शकतं. त्याच्यामुळं हे जे भीमराव तापकीरांचा विरोध असणं स्वाभाविक आहे. आणि आज असं म्हणतात की सचिन दोडके जाणार नाहीत असं खूप एक चर्चा होती चर्चा होती त्यांनी परत असं काही जण सांगतात की सचिन दोडकेंची वैयक्तिक इच्छा नाहीये की जायची, पण पण त्यांच्या कुटुंबातले घरातले काही लोक म्हणतात की आपण गेलं पाहिजे भाजपमध्ये म्हणून ते आलेले आहेत. असं मला तर एका पदाधिकाऱ्यांनी की मस्त किस्सा सांगितला सकाळी की अरे ते सचिन दोडकेने सकाळी सुप्रिया त्यांसोबत मिसळ खाल्ली आणि इकडे प्रवेश केला आणि तो मला माहिती जाणार म्हणजे पत्र ते जाहीरपणे बोलले, पण हे सांगणारा एवढा महत्वाचा पदाधिकारी होता राष्ट्रवादी काँग्रेसमधला, म्हणजे अनेक जण तर त्यांच्या बोलण्यावर विश्वासच ठेवलं. जेव्हा क्रॉस चेक केलं की एवढं कळलं की नाही त्यांनी सुप्रियाताईंची फक्त भेट घेतलेली आहे, सुप्रियाताईंना मिसळ खातात ना चहा पितात ना कॉफी पितात, ते अशीच पुढे सोडलेली होती. <laughs> म्हणजे त्यांच्याच पक्षातले लोक पण असं बोलणारे आहेत. तर एकंदरीत पाहता हे शेवटी राजकारण आहे, स्पर्धा करावी असणारच आहे. पण भाजपने सध्या दोडकेंना विधानसभेपेक्षा मला वाटतं की महापालिकेचं गणित लक्षात घेऊन केलेलं असं मला सध्या तरी वाटतं. पुढे
एक शेवटचा प्रश्न, यामध्ये अंतर्गत दुफळी भाजपमध्ये निर्माण होणार असं आणि त्याला आता काउंटर काय असेल, म्हणजे काउंटर काय असेल ते भाजपच बघतील. थोडक्यात अंतर्गत दुफळीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण एकोणतीस सत्तर विषय केलेले म्हणजे त्या दृष्टीने त्यांनी पाऊल उचललेले, खडकवासला मतदारसंघ तसं त्यांना पोषक होता भाजपसाठी, पण सुप्रिया सुळेंना मात देण्यासाठी तिकडे संग्राम थोपटेला तोडलं, आता सचिन दोडकेला तोडलं. पण आता ही जी अंतर्गत इन्कमिंगमुळे नाराजी वाढलेली आहे त्याचा फटका या महापालिकेवरती बसेल.
कसं आता शेवटी सचिन दोडकेंच्या विरोधात भाजपच्या केडरने सगळे विधानसभेला काम केलेलं आहे. आता पण स्वतः पण तेच म्हणतं की इथं एवढी ताकद नाहीये की ते दुफळी माजून तिथला जो उमेदवार आहे ते पाडतील, एवढी ताकद भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाहीये. हा, समजा त्याला पर्याय म्हणून एक चांगला उमेदवार समोर आला, भाजपच्या लोकांनी अंतर्गत काम केलं नाही, त्या उमेदवाराला समजा त्या भागातल्या संघाच्या लोकांनी जर त्याला मदत केली तर मग कदाचित काहीतरी थोडंफार काही ही शक्यता खूप कमी आहे, पण कदाचित आपण म्हणतो ना काहीतरी असं एक जादू कदाचित होऊ शकते. पण ही दुफाळी फार होईल असं मला एकंदरीत वाटत नाही. असं कारण की शेवटी पांडुरंग की शेवटी ते कमळ बघणारे लोक आहेत आणि कमळाला बघून मतदान करतील असं मला एकंदरीत वाटतं.